नमस्कार मंडळी, गावची भन्नाट या चॅनलमध्ये स्वागत. आपण लोणच्याचं सीझन चालू झाले, आता पाऊस पडलेला आहे. वीस किलो लोणचं आपण वीस किलो आंबे घेतले ते आणि ते आंबे फोडून चांगले स्वच्छ करून सुकून घेतले अर्धा तास. आणि आता त्या आंब्याचा साडेसातशे ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे. हे बा वीस ग्रॅम हळद घेतलेली आहे, वीस ग्रॅम लवंग घेतलेले आहे कुटून, वीस ग्रॅम मिरे घेतलेले, पा पावशेर बडीसोप घेतलेली आहे, साडेसातशे ग्रॅम लसूण घेतलेला आहे,
हिंगापासून सांगा.
हा हिंग घेतलेला आहे साडेसात वीस ग्रॅम, घरची मिरची घेतलेली पावशेर आणि बेडकी मिरची घेतलेली पावशेर, गूळ घेतलेला आहे दोन किलो, मेथी घेतलेली आहे चारशे ग्रॅम आणि मीठ घेतलेलं आहे दोन किलो. मीठ टाकलं प्रथम आपण दोन किलो मीठ टाकून घेतलं, नंतर मोहरी मोहरीची डाळ टाकून घेतली, त्यात ही साडेसातशे ग्रॅम चारशे ग्रॅम हे टाकून मेथी टाकून घेतलेली आहे.
हं, हं.
ते असं एकत्र करून घे. हे बघा, लसूण टाकून घेऊ. ते असं व्यवस्थित पसरून घ्यायचे, थोडं खड्डं ठेवायचे ते का तेल आपल्याला त्यात टाकायचे, त्याच्यात फोडणी बसली पाहिजे त्या हिशोबाने. त्याच्यानंतर हे बघा, ही बेडकी मिरची टाकून घ्यायची आहे, पावशेर बेडकी मिरची आहे. घरचं घरगुती आपलं लाल तिखट आपण भाजीला वापरतो ते टाकून घ्यायचे. हे बघा, ते असं व्यवस्थित पसरून घ्यायचे. त्याच्यानंतर <clears throat> बडीसोप, लवंग, मिरे हे सर्व, हळद हे सर्व टाकून घ्यायचे मसाले.
आता टाकू का? तेवढं नको टाकू.
यातल्या ते टाकून घेतो आता. हे बाई एकत्र करून घालून घेऊया त्याला सगळे मसाले. आपली
आता तेल
नाही नाही बनणार.
गरम तेल टाकल्यामुळं सगळ्या मसाल्यांना फोडणी बसते चांगली.
हे बघा, अशा प्रकारे मसाले सगळे एकत्र करून घेतले आणि ते गरम असल्यामुळे गमिल्याच्या सर्व बाजूला लावून घेतले आणि ते थंड होऊ देऊया. हे बघा कशा प्रकारे त्या तेलाला आहे ना मी मसाल्यांची आता तरी आलेली.
कशा?
हे बघ, दोन ठिकाणी असं लोणच्याचा मसाला ठेवलेला आहे आपण आणि एका याच्यात गमल्यामध्ये सगळं बसणार नाही, त्याच्यामुळे काही काही दुसऱ्या परातीमध्ये ठेवलेलं. हे बघ, ते लोणच्याचा खाप आता याच्यात ओतून घेऊया आपण. याच्यात अजून थोडं टाकून घेऊया.
बंद करा, बंद करीत
बंद करायचं.
करू का बंद?
हे बघ, कैऱ्यांवरती परत आपण मसाला टाकून घेतला. अजून थोड्या कैऱ्या टाक कापा टाकून घेऊया. बस, परत अशी पसरून घेऊया व्यवस्थित. परत आपण त्याच्यावर हा लोणच्याचा मसाला टाकून घेऊया.
ये थोडं
लोणचं आता हलवून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीचं आपण जे लोणचं आहे ते तयार केलं आहे. हे बघा, सगळे मग मसाले एकत्र करून घेतले, सगळे असे सगळे मसाले एकत्र करून घेतले आपण. हे बघा, हे पहिले आपली ही बॅच आहे अशी लोणच्याची आता तयार झाली आणि थोड्या वेळात आपण ते आता मडक्यात भरून घेऊया.
अं, सुंदर वास येतो बरं का हम्म, भारी आहे.
सुंदर वास येतो ना? हम्म.
भारी बनवलं.
हे बघा, सगळा मसाला असा खालीवरती झाला पाहिजे एकत्रित. पहिली बॅच आपली आता तयार झालेली आहे.
हां.
हे बघा, आता आपण गूळ टाकून घेऊ त्याच्यामध्ये दोन्ही बाण्यांमध्ये. आपल्याकडे जो दोन किलो गूळ होता, हे बघा याच्यात टाकलं, याच्यात बी गूळ टाकून घ्यायचा आहे.
ती भरून देते कधी.
गूळ कसं असं थोडासा जाडा भरडा ठेवायचा. आणि मंडळी एक सांगायचं राहून गेलं का मसाले मसाले थंड होऊन द्यायचे, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ज्या लोणचं बनवतोय त्या खापा टाकायचे. गरम याच्यात टाकायचे नाही, गरम गरम याच्यात जर टाकलं तर खा आंब्याचे जे खापा केलेले असते जळण्याची शक्यता असते. हे बघा मंडळी, अशा प्रकारचं आपण लोणचं तयार केलेलं आहे. त्यात त्यात आपण नंतर थोड्या वेळाने तेल टाकूया. हे बघा, आता <clears throat> gas पेटून घेतलेला आणि पाऊण लिटर तेल टाकलेले आहे. ते तेल आपण थंड झालं का ज्या बरणीमध्ये आपण लोणचं भरलं ते वरती गुळ होता, त्या गुळावर तेल ओतून घेऊ आणि गुळावर तेल ओतल्यामुळे तो गूळ वेग विरघळून जातो आणि तो चांगला लोणच्यामध्ये आपला मिक्स होतो. ते आता थंड झालेले आहे आणि ते आता ते आपलं जो गूळ वर टाकलं त्याच्यावर टाकून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या गुळावर तेल पडलं पाहिजे अशा हिशोबाने टाकून घ्यायचं.
खाली चांगलं.
हे बघा, अशा प्रकारे तेल टाकून घेतलं सगळ्या गुळावर गुळावरती आणि ते तेलामुळं त्या गुळाचं पाणी होईल आणि आपलं जे हे बघा असं असं तेल टाकून घेतलं संपूर्ण गुळावरती आणि तेलामुळं गुळाचं पाणी होऊन ते लोणच्यामध्ये तो गूळ विरघळून जाईल. <clears throat> मंडळी, आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशा घरगुती लोणचं घरगुती हे रेसिपी एक वेळेस तुम्ही जरूर करा.